राम राम शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदी जावो. सकाळी सकाळी शेतात धुरा कापायचं काम चालू या. मालकीन
धुरा कापायला या.
हाताकडं बघू ना, गवतामध्ये थोडं हाताकडं बघून काढायचा असा झालेला आहे धुरा. हाताकडं बघून घे, कारण की गवत झालंय त्यामध्ये एखादा नागोबा पण असू शकतोय. अहो काय म्हणलं इकडं बघ, गवतामध्ये भाऊ पण असू शकतंय, सांभाळून. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पण सांभाळून काढी जा. तर तुम्हाला दाखवून घेतो आपला कापूस एक मिनिटाच्या आत. भावांनो <clears throat> हे असा कापूस आहे, जवळजवळ तीस पस्तीस तीस पस्तीस बोंड निबरलेले आहेत ह्याचे. आणि फवारणे जर म्हणताल तर पाच पवा फवारण्या फायनल झालेल्या आहेत आपल्या. ते बघू शकता असा शिवार आहे, खूप खूप सुंदर शिवार झालेला आहे. तीस पस्तीस तीस पस्तीस बोंड निबरलेले आहेत. जर हाताकडे बघू ना, आयचन म्हणजे आयचनच झालंय. तर कापूस सध्याच्या पिरियडला जर म्हणलं तर खूप छान कापूस आहे या. बोंडात पण ठोकर आहे. तर असा आहे आमचा कापूस. पाच फवारण्या होऊन गेलेल्या आहेत आणि दोन होत्या दुसऱ्या. पाच फवारण्या आणि मी म्हणतोय सात का आठ पाळ्या झाल्यात का? पाळ्यात आता बंद झालेल्या आहेत, कारण की आता सरी भिडलेली कापूस एकूण एकायला, त्यामुळं बंद. आता फक्त दोन फवारण्या करायच्यात आपल्याला लास्ट. तर सकाळी गवत काढायचं काम चालू आहे. जय जवान जय किसान.